नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश पाटील, शिवम नर्सरी पुणे. मी आज तालुका खेड, जिल्हा पुणे येथील टिळेकर यांच्या बागेवरती मार्गदर्शनासाठी आलेलो आहे. नेहमी आम्ही यशस्वी झालेल्या बागांचा आढावा घेत असतो, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये बागा यशस्वी होण्यासाठी प्रथम अवस्थेमध्ये डेव्हलपमेंट स्टेजमध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, खतांचं नियोजन कसं करायला पाहिजे, छाटणीचं नियोजन कसं करायला पाहिजे, या संदर्भातली माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. दर्जेदार रोपांची निवड करून, योग्य जमिनीची निवड करून आपण रोपं लावून झाल्यानंतर पहिल्या 2 महिन्यात काय काळजी घ्यायला पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं असतं. पहिल्या 2 महिन्यात आपण झाड सेट होण्यासाठी खालून ड्रिंचिंग जी करायला पाहिजे ती प्रथम कीटकनाशक बुरशीनाशकाची ड्रिंचिंग करायला पाहिजे. त्यानंतर मुळांच्या वाढीसाठी व झाडांना स्ट्रेस होऊ नये यासाठी काही ड्रिंचिंग आपण करायला पाहिजे. त्या ड्रिंचिंगमध्ये मायकोरायझा आहे, त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड आहे, ॲमिनो ॲसिड्स आहेत, ह्यांची ड्रिंचिंग आपण जर केलात तर त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो. त्यानंतर प्रथम छाटणी ही पण महत्त्वाची असते. प्रथम छाटणी जी आहे साधारण 1.5 फुटावरती आपण प्रथम छाटणी करणं गरजेचं आहे. छाटणी करत असताना पूर्ण बागेची छाटणी एकच दिवसात करावी व नंतर लगेच कीटकनाशक व बुरशीनाशकाची फवारणी करून घ्यावी. फवारणी झाल्यानंतर नंतर एक 3-4 दिवसानंतर खालून तुम्ही ड्रिंचिंगद्वारे झाडांची वाढ होण्यासाठी समप्रमाणात तुम्ही 19-19 हे खत द्यायला पाहिजे. तर हे खताचं प्रमाण साधारण प्रत्येक एकरला एक 3 किलो दिलं तरी चालतं. त्यानंतर तुम्ही फवारणीमधून पण काही खतं दिलं पाहिजे, जेणेकरून फुटवा लवकर निघून येतो. आंब्याच्या झाडाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंडा जळणे किंवा शेंडा मरणे किंवा शेंड्याला अळी लागणे ही समस्या जास्त आहे. त्यामुळं प्रत्येक 21 दिवसातून एक वेळेस किमान एक तरी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी होणं गरजेचं असतं. परंतु प्रत्येक वेळेस औषधं बदलून जर तुम्ही फवारणी जर केलात तर त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळतो. आंब्याच्या बागेतील पाण्याचं नियोजन करत असताना आपण वापसा कंडिशनमध्ये नेहमी पाणी दिलं पाहिजे. खूप जास्त पाणी आणि खूप कमी पाणी हे दोन्हीही घातक आहे. त्यामुळं वापसा कंडिशननुसार पाणी देणं गरजेचं असतं. यापुढे टिळेकर यांनी या बागेचं नियोजन कशा पद्धतीनं केलं हे प्रत्यक्ष त्यांच्या मुलाखतीमधून पाहूया.
नमस्कार, मी वसंत टिळेकर, मौजे वहागाव, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी आम्ही श्री पाटील साहेब शिवम नर्सरी यांच्या माध्यमातून हा 4 एकर क्षेत्रावर 2000 आंब्यांचा प्लांटेशन आम्ही 19 जुलै 2023 रोजी केलं आणि आज जवळजवळ 8 महिन्यानंतर आमची झाडे सुंदररित्या अशी डेव्हलप झालेली आहे. ही झाडं डेव्हलप करत असताना दर महिन्याला किंवा 1.5 महिन्यातनं एकदा तरी पाटील साहेब आमच्या प्लांटवर येतात. झाडांची आणि बागेची कंडिशन पाहून आम्हाला खतं केव्हा द्यायची, फवारण्या, औषधांच्या फवारण्या केव्हा करायच्या याचं वेळोवेळी व्यवस्थित मार्गदर्शन करतात. त्यामुळे आमच्या झाडांची प्लांटची ग्रोथ वगैरेही खूप चांगली आहे. सुरुवातीला या आमची जमीन आहे ही पूर्ण मारडान होता. पाटील साहेब स्वतः ज्यावेळेला व्हिजिटला आले त्यावेळेला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं डेव्हलपमेंट वगैरे सगळी केली आणि मग त्यानंतर हा प्लांटेशनचा निर्णय घेतला. तत्पूर्वी मी यूट्यूबवर शिवम नर्सरीच्या जे काही व्हिडिओज आहेत पाटील साहेबांचे ते पाहिले आणि ते पाहिल्यानंतर मला असं जाणवलं की बाबा यांच्याकडनं आपल्याला चांगलं मार्गदर्शन होईल आणि आपल्याकडे हे प्लांटेशन आपण करू शकतो. मग मी ज्यावेळेला पाटील साहेबांशी संपर्क साधला तर पाटील साहेबांनी मला स्पष्ट सांगितले की बाबा तुम्ही माझ्याबरोबर बोलताय, परंतु तुम्ही जर प्रत्यक्ष बागा पाहिल्या तर अजून तुम्हाला व्यवस्थित वाटेल आणि तुम्हाला नक्की कळेल की बाबा बागांची डेव्हलपमेंट आम्ही कशी करतो आणि काय. मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही या गावातील काही आमचे 2 मित्र सहकारी कृषी अधिकारी आणि स्वतः पाटील साहेब हे इंदापूर, भिगवण, कुरकुंभ, करमाळा या भागात आम्ही त्यांच्या डेव्हलप केलेल्या बागात जाऊन पाहून आलो आणि इतक्या सुंदर बागा त्यांनी डेव्हलप केलेल्या पाहिल्या. नुसत्या बागा पाहिल्या नाही तर तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांची ज्यांनी ज्यांनी बागा लावलेल्या आहेत त्यांच्याशी आम्ही प्रत्यक्ष बोललो आणि ते शेतकरी आम्हाला खूप समाधानी दिसले. आणि काल गेल्या महिन्यातच आम्हाला असं कळालं की बाबा त्या ज्या आम्ही बागा पाहून आलो त्या बागातल्या शेतकऱ्यांना जवळजवळ 4 एकराला त्यांनी काहीतरी 27-28 लाख रुपये उत्पन्न घेतलं. त्याचा संबंधित व्हिडिओसुद्धा पाटील साहेबांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. आणि त्या सगळे पाहिल्यानंतर आम्ही इतकं आनंदित झालो आणि मग त्यावेळेला मी निर्णय घेतला की नाही, आपल्याला 100% आपल्याला ही बाग सक्सेस करायची आहे. आणि आज मी खूप समाधानी आहे की पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जी 2200 जवळजवळ 2000 रोपांचं जे काही प्लांटेशन आम्ही केलेलं आहे, हा 12 फूट बाय 4 फुटावर आम्ही प्लांटेशन केलेलं आहे आणि पूर्ण केशर लागवड केलेली आहे.
टोटल 2200 झाडांमध्ये फक्त 50 एक झाडांचीच मर झाली आणि ती मरसुद्धा परत रिप्लांटेशन करत असताना साहेबांनी सुचवलं की आपण फ्लॉवरिंगसाठी इथं दुसऱ्या प्रकारचा आंबा घेऊ आणि तो त्यांनी मला दशेरी आंबा सुचवला. आणि मध्ये मध्ये आम्ही आंब्याच्या बागेमध्ये मध्ये मध्ये दशेरी, जिथे इथं आंबा खराब झाला होता तिथं दशेरीचा आंबा लावलेला आहे. आणि आता हे गेल्या 8 महिन्यात व्यवस्थित झाडांची ग्रोथ आहे. आज पाटील साहेब स्वतः आमच्या फार्मवर आलेले आहेत परत निरीक्षण करण्यासाठी आणि तेही आत्ता आम्हाला परत पुढच्या जे काही झाडांना खतांची आणि औषधांची फवारणी करायची आहे किंवा कटिंग करायचं आहे तर त्याच्या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करतायत. आम्हाला निश्चित विश्वास आहे की पाटील साहेब वेळोवेळी जे मार्गदर्शन करतायत यातून येणाऱ्या 1-1.5-2 वर्षात आमची बाग सुंदर अशी डेव्हलप होईल आणि आमच्या बागेलाही चांगली फळं लागतील असं मी या ठिकाणी मला पूर्ण विश्वास आहे. पुन्हा एकदा पाटील साहेबांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी, खूप शेतकऱ्यांनी पाटील साहेबांना आता संपर्क साधलेला आहे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की ट्रेडिशनल पद्धतीने शेती करण्यापेक्षा अशा पद्धतीने काहीतरी जे आजच्या या ॲग्रिकल्चर फील्डमध्ये जे काही पाटील साहेबांसारखे मार्गदर्शक या ठिकाणी आहेत तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण आपल्या शेतीतनं सोनं पिकवलं पाहिजे. तर हे या पद्धतीने जर आपण केलं तर निश्चितच हे सगळं ध्येय साध्य होईल असे मला वाटतं. आणि सर्वांनीच त्यांचा आदर्श पाटील साहेबांचं मार्गदर्शन घ्यावं आणि अशा पूर्ण अशा वेगवेगळ्या बागा डेव्हलप कराव्यात. मी त्यांची नारळाची बागही पाहिलेली आहे एक त्या भागात, त्यांनी नारळाची सुंदर बाग डेव्हलप केलेली आहे. परंतु आमच्या डोक्यात पहिलं मँगोचं असल्यामुळं आम्ही तेच मँगोचं केलं, अदरवाईज त्यांनी आम्हाला नारळाचे प्लांटेशन दाखवलेलं आहे. धन्यवाद. सर्वांनी अशाच पद्धतीने हे करा आणि बागा डेव्हलप करून पुढच्या पिढीसाठी काहीतरी व्यवस्थित करून ठेवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
योग्य व महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो, त्यामुळं आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील जुन्या बागांचे, नवीन बागांचे, तर या व्हिडिओखाली कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.